नमस्कार, मी डॉक्टर विशाल धनाजी कारंडे, एसव्हि अॅग्रो सोल्युशन कंपनीच्या माध्यमातून आज आपण बाजीराव जाधव, राहणार असद, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांच्या ऊस पिकावर ऊस पिकाचं क्षेत्र बघण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी ते प्रगतशील शेतकरी आहेत आणि ऊस पिकाचं उत्पादन घेत असताना जवळजवळ साठ ते बासष्ट पेऱ्याचा ऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आपण या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांची मुलाखत घेण्यासाठी या प्लॉटवर आलो आहोत. नमस्कार, मी आपली ओळख आमच्या शेतकरी बांधवांना करून द्यावी अशी आपणास विनंती करतो.
माझं नाव बाजीराव नारायण जाधव, असद, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. माझ्या शेतामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीचा ऊस आहे आणि त्याचे पेरे मला काल बासष्ट त्रेसष्ट पर्यंत भेटले. आज अ, बघितलं तर पंचावन्न सा- अडुसष्ट पर्यंत, पंचावन्न अठ्ठावन्न पर्यंत आहेत. असे ऊस काल मिळाले.
हा, सदर या ठिकाणी उत्पादन घेत असताना जर त्यांचा आता ह्यो चोवीस गुंठ्याचा प्लॉट आहे आपला, सरासरी गुंठ्याला तीन सव्वा तीन पावणे चार पर्यंत त्यांना उतारा पडणं अपेक्षित आहे. आणि हे उत्पादन घेत असताना त्यांना एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीचे साथ लाभली. यामध्ये त्यांनी एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीचा आपण कशा पद्धतीने उपयोग केला किंवा कोणती खतं वापरली आमच्या ते शेतकरी बांधवांना आपण सांगावं.
क्लस्टर बन बन पाच लिटरचा
हा, शुगर बन पाच लिटरचा कॅन. हा,
आणि अं, ह्या- ही मात्रा देत असताना माऊली कृषी सेवा केंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट प्रकारे नियोजन करून तिने दिलं होतं. पहिल्यांदाच लागण करण्या बेसल डोस पासून तिने सुरुवात करून दिली आणि अशा प्रकारचा ऊस आज आपल्याला बघायला मिळत आहे.
हा, त्यांनी या क्षेत्रामध्ये एसव्हि अॅग्रोच्या एसव्हि शुगर बनचा वापर पाच लिटर केला आणि बेसल खतामध्ये फ्रुटर आणि मिस्टर ग्रीन
हा प्रस्टर खतचा बी वापर केला. हा ही वा- मात्रा दिली होती.
या खताचा वापर केल्यामुळे त्यांना खूप सुंदर आणि चांगला रिझल्ट आलेला आज आपण पाहत आहोत. त्याचबरोबर ही ऊसतोड करणारे मजूर बांधव सुद्धा आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपणास विनंती करतो की काल आपण ऊस तोडत असताना किंवा आज ऊस तोडत असताना आपल्याला वेगळं यामध्ये काय निदर्शनास आलं?
आम्ही सोनहिरा कारखाना चालू झाल्यापासून एक ते दीड महिना झालं, सा- साठ बासष्ट कांड्याचा ऊस कुठंच तोडलेला नाही, आज इथंच तोडतोय.
हा, म्हणजे साठ बासष्ट कांड्याचा ऊस प्रथमच आपल्याला ह्या सीझन मध्ये बघायला मिळाला.
हा, एक दीड महिना. हा.
म्हणजे अशा पद्धतीचं उच्चांकी उत्पादनाचं एक नवनवीन विक्रम माऊली कृषी सेवा केंद्र असद यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्याचबरोबर त्याला एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाची जोड आहे. आणि आता आपण दरवर्षी उत्पादन घेत असता, मग दरवर्षी उत्पादन घेत असताना गेल्या काही वर्षात ऊस उत्पादन घेत असताना आणि ह्या वर्षी ऊसाचं आपलं एवढं उत्पन्न आलं, यामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो?
ह्याच वेळेला आपण आडसाली पीक घेतलेलं आहे.
हा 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 हा.
कायम आपण सरूची लागण करत होतो. सरूचे पण दीड पाऊन दोन पर्यंत आपलं अवरेज येत होतं, पण ह्या वेळेला तीन सव्वा तीन पर्यंत भेटेल असं आपली अपेक्षा आहे.
हा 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 हा
आणि रान आपलं एकदम हलकं आहे, मुरुम एकदम मुरमाड रान आहे.
हा हलकं मुरमाड रान आहे. त्यातही आपल्या एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीचे खूप चांगल्या पद्धतीचं ते वापरल्यामुळे आपल्याला रिझल्ट आलेला आहे. त्याचबरोबर ह्यांचे दुसरे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. आपली काय प्रतिक्रिया आहे या एकंदरीत या उत्पादनाबद्दल?
उत्पादनाबद्दल म्हणजे प्रतिक्रिया काय, तुमचं खत जे आपण घेतली ना त्या खत खताचा चांगला उपयोग झालाय, भरपूर उपयोग चांगला झालाय.
हा. हा.
आणि ह्या वेळेला साठ बासष्ट कांड्याचा ऊस आपल्याला तुमचे खत घेतलेले की नाही त्या खताचा उपयोग चांगला झालेला आहे.
हा हा
माऊली कृषी सेवा केंद्र असत ते मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करतात, चांगल्या शेतकऱ्यांना माहिती देतात.
हा हा हा
ते तुमचे अग्रोवनचं अग्रोचं आपली लागवड वगैरे कुठल्या पद्धतीला ठिबकला म्हणा, कशाला बेसळ डोस कधी कधी टाकायचा कधी नाही टाकायचा, ते चांगले मार्गदर्शन करतात.
एसव्हि अॅग्रोचे विशाल नलगे
प्रत्यक्ष शेत शेतामध्ये येऊन ती मार्गदर्शन करतात.
प्रत्यक्ष ते येऊन शेताला भेट देत, म्हणजे प्लॉटला भेट ती महिन्याला पंधरा दिवसाला भेट ही देतातच हो.
हा बरोबर, आपण व्यवस्थित करू शकतो.
त्यामुळे पुढचं नियोजन आम्हाला व्यवस्थित करू शकतो.
आता आपण ऊस बघितला, एक काही वेळापूर्वी फोटो पण काढला. आता प्रत्यक्षपणे सरासरी जी ऊसाच्या पेऱ्यांची संख्या आहे हे आपण सुद्धा बघू. आपण आता हा एक ऊस घेतलेला आहे. या ऊसातल्या पेऱ्या आपल्या आमचे जे शेतकरी बांधव आहेत युट्यूब माध्यमातून आपल्याला ऐकत आहेत त्यांना आपण ह्या पेऱ्यांची संख्या मोजून दाखवावी.
एक दोन तीन चार पाच
मोठ्यानं
जर मोठं
सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस चाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न.
मोठ्यानं हा बावन्न बावन्न पेऱ्यांचा हा ऊस आहे. काल साठ बासष्ट पेऱ्यांचा ऊस सुद्धा आपल्याला निदर्शनास आलेला आहे आणि खूप सुंदर आणि एक वेगळा पद्धतीचा रिझल्ट आपल्याला या प्लॉटमध्ये बघायला मिळत आहे. आणि ऊस उत्पादन घेत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला, एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीचा वापर केला तर निश्चित आपण शंभर टनाच्या सुद्धा पुढे जाऊ शकतो आणि तेही आपल्या खर्चाच्या बजेटमध्ये आणि मातीची सुपीकता सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सुधारलेली दिसते. या ठिकाणी मातीमध्ये काय बदल झालेला आहे, आपलं यामध्ये काय मत आहे, म्हणजे ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर?
नाही नाही माती मातीत चांगला बदल झाला, जमिनीला पोत चांगला आला ना, माती भुसभुशीत राहिली.
हा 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 म्हणजे उत्पादन घेत असताना आपण नवनवीन विक्रम करत असताना मातीची सुद्धा सुपीकता टिकली पाहिजे आणि माती सुद्धा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली पाहिजे, याचं काम एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करत असतो. त्याचबरोबर हा प्लॉट असेल किंवा या भागातल्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून त्यांना विक्रमी उत्पादन मिळवून देण्यामध्ये माऊली कृषी सेवा केंद्र असदचे जे प्रमुख आहेत महिंद साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपली एकंदरीत काय प्रतिक्रिया आहे, म्हणजे इतकं तुमच्या मार्गदर्शनाखाली भरपूर शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीचं आपण उत्पादन मिळवून देत असता?
अं, आमच्या दे- असंच गावामध्ये भरपूर शेतकरी अ, चांगलं उत्पादन घेत आहेत.
हा. हा.
त्याचबरोबर आपले एस व्ही ॲग्रोचे समजा बेसल डोसमध्ये फ्रुटर, मिस्टर ग्रीन, फ्रुटर खतं वापरायला आपण देतोय.
हा.
त्याचबरोबर फवारणीला किटॉन वगैरे असे खतं दिलेत.
हा.
त्याच्याबरोबर ड्रीपला सोडताना किंवा आळवणी घालताना mister one, mister green, sugar one fifty nine K drip आणि असे खतं तुम्हाला दिले, त्याच्यामुळे चांगले उत्पादन भेटते.
Fifty nine K drip. म्हणजे एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे आपल्याला यावेळी खूप सुंदर आणि चांगले रिझल्ट आलेले दिसून येत आहेत आणि निश्चित ही टेक्नॉलॉजी वापरली तर शेतकऱ्यांच्या मध्ये शंभर टक्के उत्पादनामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते.
एस व्ही ॲग्रोचं तंत्रज्ञान चांगलं भेटले.
आणि एकंदरीत हा आपण उच्चांकी उत्पादन आज घेत आहात. महाराष्ट्रभरातील शेतकरी आपल्याला ऊस उत्पादक शेतकरी ऐकत आहेत, मग त्या शेतकऱ्यांना आपण ऍज अ एक ऊस उत्पादक शेतकरी म्हणून काय संदेश देऊ शकताय? म्हणजे त्या शेतकऱ्यांनी काय करावं एवढं उच्चांकी उत्पन्न येण्यासाठी? म्हणजे ह्याचं मंत्र काय, म्हणजे या अं, आपल्या या रेकॉर्डचं काय अं, रहस्य काय? म्हणजे आमचे बापूंनी सांगितले तरी चालेल, म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना ते कळू दे थोडस, राज्यभरातल्या शेतकऱ्यांचं पण उत्पादन ह्यामुळे वाढेल.
तुमच्या कंपनीच कंपनीचे आपले
आपल्या एस व्ही ॲग्रो कंपनीची खतं आहेत सर्व एकदम उत्कृष्ट पद्धतीचे
हा.
उत्कृष्ट पद्धतीचे आहे.
आहेत.
हा.
त्यात बेसल डोस मध्ये समजा मिस्टर ग्रीन वगैरे असे खतांचा वापर करून तर ट्रिपला वगैरे sugar burn, K nine, K drip fifty nine, K drip हे सोडून जर उत्पादन घेतलं तर चांगला ॲव्हरेज मिळू शकते.
हा. हा.
आता त्यामुळे एस व्ही ॲग्रोच्या कंपनीची खतं वापरायला सर्व शेतकऱ्यांना काही हरकत नाही किंवा रिझल्ट चांगले येतात,
चांगले आहेत. फवारणी चार पाच फवारणी घेतल्या तरी एक नंबर उत्पन्न निघतेच हो.
चांगले.
हा हा.
आळवणी एक दोन फवारणी, एक चार पाच फवारणी घेतल्या पाहिजे.
शंभर टक्के. एकंदरीत आपल्या भविष्यातल्या वाटचालीला आम्हा- आमच्या शुभेच्छा आहेत आणि एक अं, म्हणजे उत्पादनाचे नवनवीन उच्चांक तुमच्या माध्यमातून या ठिकाणी घडत जावो आणि अशा आपणास शुभेच्छा देतो आणि सर्व शेतकरी बांधवांनी ही टेक्नॉलॉजी नक्की वापरावी असा संदेश या ठिकाणी या सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांना उत्पादन उच्चांकी आलेला आहे त्यांनी दिला आहे. आपणही आपल्या भागात जिथे एसव्हि टेक्नॉलॉजीचं उत्पादन मिळत आहे तिथनं घेऊन आपण आपल्या क्षेत्रामध्ये नक्की या टेक्नॉलॉजीचा वापर करावा आणि आपणही भरघोस उत्पादन घ्यावं असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.